उन्हाळ्यात थंड पदार्थ खावेसे वाटतात. तुम्हाला सुद्धा जेवणासोबत काही थंड आणि टेस्टी खायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा रायता बनवून खाऊ शकता. शाकाहारी काय, नॉनव्हेज बिर्याणीसोबत सुद्धा असा रायता तुम्ही बनवून खाऊ शकता. खूपच सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मी आहे ऋतुजा. Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी दोन काकड्या चांगल्या स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता अशा रायत्यामध्ये काकडी ही खिसूनच घालतात आणि काकडी मी आता इथे मोठ्या खिसणीने खिसून घेतल्यानंतर त्यामधलं पाणी अजिबात काढून घेतलेलं नाही, कारण उन्हाळ्यात आपल्या बॉडीला पाण्याची खूप गरज असते आणि काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे काकडी आपल्याला अशीच घ्यायची आहे. आता त्यानंतर इथे मी एका वाटक्यामध्ये घरी लावलेलं असं दही घेतलेलं आहे. तर घरच्या घरी घट्ट दही कसं लावावं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक बघू शकता. आता इथे मी ना तीन चार मोठे चमचे असं दही घेतल्यानंतर ते चांगलं फेटून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नयेत. आता यामध्ये आपण घालूयात ही घेतलेली काकडी. आता या काकडीबरोबर तुम्ही ना टमॅटो घालू शकता, तसेच गाजर आहे, बीटरूट आहे, आवडीप्रमाणे कांदासुद्धा घालू शकता, कोबी घाला. पण मला इथे ना आज प्लेन रायता बनवायचा होता, त्यामुळे मी फक्त काकडीच वापरलेली आहे. किसलेली काकडी मी दह्याबरोबर मिक्स करून घेतली आणि त्यानंतर इथे एक मोठा चमचा घातलेली आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा साखर घालून त्यामध्ये एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. बस एवढंच साहित्य मी या रायत्यासाठी वापरलेलं आहे, पण रायता इतका टेस्टी लागतो ना हा. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली मिरचीसुद्धा घालू शकता, तसेच तुम्ही मिरची पावडर घालूनसुद्धा मिक्स करू शकता. आता डेकोरेशनसाठी मी इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि तसेच मिरची पावडर घातलेली आहे आणि वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर झाला आपला मस्त मस्त थंडगार रायता तयार. दही मी फ्रीजमधलंच घेतलेलं होतं, त्यामुळे हा रायता अगदी थंडगार आहे. हॉटेलमधला रायता म्हटलं की त्याची कन्सिस्टन्सी अशीच असते. सिम्पल बट टेस्टी असा हा काकडीचा रायता तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज एक थम्सअप द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूयात आपण मस्त मस्त रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.